जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम संपतराव देशमुख यांची सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शिफारसीनुसार जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली संग्राम देशमुख यांना सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कामकाजाचा अनुभव असून त्यांनी पंचायत समिती सदस्य जिल्हा बँक उपाध्यक्ष भाजपा पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख शूटिंग बॉल असोसिएशन अध्यक्ष ही पदे भूषवली असून त्यांची कामगिरी उल्लेखनीय राहिली असल्याने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना दुसऱ्यांदा जिल्हा नियोजन समिती कार्यकारी सदस्यपदी संधी मिळाली आहे निवडीनंतर राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षणमंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संग्राम देशमुख यांचा सत्कार करण्यात आला यावेळी शेखर इनामदार विक्रम पाटील बाळासाहेब यादव हिंदुराव यादव नगरसेवक संदीप गायकवाड उपस्थित होते